माझं झालंय तुझ्यावर प्रेम, मी काय करू?
खरं म्हणताव का? काय?
मी तुम्हाला बोलायचंय मला काहीतरी तुमच्याशी.
मग बोला की.
तुम्ही रिल्सस्टार आहे ना हो?
हाय की.
मग एक काम करा, जरा तिकडं तोंड करा, मला बोलायची लाज वाटते. तर रिल्सस्टार बोलू का मग माझ्या मनातलं?
बोला की.
खरं बोलू, रागावणार नाही ना?
नाही नाही.
I love you मग.
आ, लागलं की मेल्या.
हा, मला माहित होतं तू मारणार आहे मला. रिल्सस्टार असल्यामुळे तुला फुगीर आहे मला माहित होतं. त्याच्यामुळं मी माझे सेफ्टी कवच घेऊन आलो मी, कळालं का? जरी मारला तरी लागला नाही पाहिजे आपल्याला.
बरं, दिवा लावला चांगला गाजीव.
पण माझं लय तुझ्यावर प्रेम आहे, त्याचं काय?
ते हेल्मेटवर कर.
अगं हेल्मेटवर प्रेम आहे म्हणून तर सोबत घेऊन आले. तर हेल्मेटवर जेवढं प्रेम आहे तेवढं तुझ्यावर आहे, म्हणून घरी घेऊन जायचं म्हणतोय तर तू पण का नाही लगेच लग्न हे करू आपण.